की पुण्यामध्ये पवार साहेब, अजितदादा एकत्र बसले, एकत्र चर्चा करायला लागले, त्यांच्या जवळीक वाढली, अमुक तमुक. कशासाठी एकत्र आले ते? शेतीमध्ये AI technology आणण्यासाठी एकत्र आला असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे त्यांचं वैचारिक मतभेद आहेतच, पण वैचारिक मतभेद बाजूला ठेवून शेतीमध्ये AI technology आली पाहिजे यासाठी ते एकत्र आले असं ते म्हणतात. शेतीमध्ये तंत्रज्ञान आलंच पाहिजे. मी तंत्रज्ञानाचा विरोध कधीच करत नाही, म्हणून मी तंत्रज्ञानाचा पुरस्कार करणारा माणूस आहे. पण जसा शेतीमध्ये AI technology आली पाहिजे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलं पाहिजे, त्याच पद्धतीनं साखर कारखान्याचे काटे सुद्धा ऑनलाईन झाले पाहिजेत या मताचा मी आहे. त्यासाठी पवार काका पुतण्यांनी कधी प्रयत्न केला तुम्ही ऐकलं नाही. तेही तंत्रज्ञानच आहे ना. साऱ्या महाराष्ट्रातले साखर कारखान्याचे काटे, जसं पेट्रोल पंपाचे मीटर्स हे या तेल कंपन्यांनी ऑनलाईन करून टाकलेले आहेत. एखाद्या पंपवाल्यानं जरी त्याच्यामध्ये काही छेडछाड केली तर लगेच कंपनीला कळतं आणि कंपनी येऊन तो पंप सील करतं. तसं एखाद्या साखर कारखानदारांना काटा मारायचा प्रयत्न केला, त्या काट्याशी छेडछाड केली तर साखर आयुक्ताला किंवा राज्याचे पोलीस महासंचालक जे वजन काटा नियंत्रण करण्याचे त्यांना अधिकार असतात त्यांना कळलं पाहिजे आणि त्यांनी येऊन त्या कारखान्यावर कारवाई केली पाहिजे. यासाठी हे सगळे काटे ऑनलाईन करा. किती 200 काटे आहेत फक्त. ही मागणी गेल्या अनेक वर्षापासून आम्ही करतोय. याच्यामध्ये टेक्नॉलॉजी आणावं म्हणून पवार साहेबांनी कधी प्रयत्न केल्याचं मी ऐकलं नाही, अजितदादांनी कधी प्रयत्न केल्याचं ऐकलं नाही. महाराष्ट्रातले साखर कारखाने सर्रास शेतकऱ्याच्या ऊसाची रिकव्हरी चोरतात, शेतकऱ्याच्या ऊसापासून तयार झालेली साखर चोरतात. त्याच्यावर काहीतरी तंत्रज्ञान आणावं. आणि जसं दूध उत्पादक शेतकरी डेअरीला दूध घालायला गेल्यानंतर त्याच्या समोर त्या दुधाचा फॅट आणि त्या दुधाचा SNF तपासून लगेच त्याला सांगितलं जातंय, गड्या तुझ्या दुधाची क्वालिटी काय आहे. तसं महाराष्ट्रातला एखादा शेतकरी आपल्या शेतातला ऊस घेऊन कारखान्यावर गेल्यानंतर कारखान्या त्या ऊसाच्या ट्रकचं किंवा ट्रॅक्टरचं वजन झाल्या झाल्या या ट्रक मध्ये असलेल्या ऊसाचा ची रिकव्हरी एवढी आहे आणि त्या पद्धतीनं तुम्हाला रिकव्हरीच्या आता आधारानं तुम्हाला तुमच्या या ट्रकची FRP एवढी मिळणार असं का सांगितलं जात नाही आणि असं तंत्रज्ञान का येत नाही याचं उत्तर सुद्धा पवार साहेबांनी दिलं पाहिजे. यासाठी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटनं काय प्रयत्न केला का? कारण मी सांगितलेले हे दोन्ही मुद्दे, मी सांगितलेल्या दोन्ही घटना या साखर कारखानदाराला अडचणीत आणणाऱ्या आहेत. ना त्यांना रिकव्हरी चोरता येणार आहे, ना त्यांना काटा मारता येणार आहे. आणि म्हणून यासाठी तिथं तंत्रज्ञान यावं, तिथं AI technology आणा, अजून काय आणा, सॅटेलाइट असता, आमचं काय म्हणणं नाही, पण ते का नाही करत? म्हणजे यांच्या सोयीनं जे काय असेल ते करतील, पण शेतकऱ्याच्या सोयीचं असेल तर तिथं मात्र बाबा आदमच्या काळातलाच वजन काटा असणार, तिथं काही अत्याधुनिक काटा असणार नाही, ज्याची याबरोबर छेडछाड करता येणार. का रे चोरावं असं का? हा जाब खरं तर शेतकऱ्यांनी विचारला पाहिजे आणि नुसतं विचारून चालत नाही. रवी म्हणतोय त्या पद्धतीनं हातात पायतान घेऊन विचारला पाहिजे, त्याशिवाय त्याचं उत्तर मिळणार नाही, त्याशिवाय त्याचं उत्तर मिळणार नाही. तुम्ही त्यांचे लाड करता, तुम्ही त्यांना विचारायला कमी पडता, म्हणून त्यांना असं वाटतं की त्यांच्या चोऱ्या खपलेल्या आहेत. पण मी त्यांना सोडणार नाही. मी आता उद्या पुण्याला जाऊन इन्कम टॅक्स कमिशनरला भेटणार आहे आणि फक्त त्यांना एकच विनंती करणार आहे, लेखी पत्र देणार आहे. महाराष्ट्रातल्या या 200 साखर कारखान्यांना महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी जो ऊस पुरवलेला आहे त्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांपैकी ज्या शेतकऱ्यांना 500 टनापेक्षा जास्त ऊस एकट्या स्वतःच्या नावावर पाठवलेला आहे त्याची फक्त यादी कारखान्याकडून मागून, तिथं आपोआप चोर सापडणार आहे. कारण आता मोठे शेतकरी महाराष्ट्रामध्ये राहिलेले नाहीत, जे आहेत ते सुद्धा घरातल्या 4, 5, 6 नावावर कारखान्याला ऊस पाठवत असतात. पण काटा मारलेला ऊस हा वेगवेगळ्या गड्याच्या नावावर, ड्रायव्हरच्या नावावर, याच्या नावावर, त्याच्या नावावर अशा पद्धतीनं कारखान्याकडे नोंद असतो. ती यादी कधी सापडणार आहे? ज्यावेळी इन्कम टॅक्स विभाग विचारेल की तुमच्या कारखान्यामध्ये एकूण किती शेतकऱ्यांनी ऊस पुरवठा केला आणि त्यातल्या 500 पेक्षा जास्त टन ऊस पुरवणाऱ्या शेतकऱ्याची यादी द्या म्हटल्यानंतर मी फक्त ती यादी घेणार आणि त्याचा सातबारा तपासणार, याची जमीन आहे किती, दुसरं काय करणार नाही. ज्याची खरोखरच जमीन असेल त्याला सोडून देऊ आपण, पण ज्याची जमीनच अर्धा एकर असेल, 1 एकर असेल, त्याच्या नावावर 500 टन ऊस कसा आला? हा, त्याला एकदा कृषीभूषण द्या, मग त्याला भारतरत्न द्या, त्याला अजून काहीतरी पुरस्कार द्या. कारण एवढ्या कमी जमिनीमध्ये एवढं उत्पादन, आणि त्याची जर जमीनच नसेल, त्यांना हवेत शेती केली असेल तर त्याला तर अजून मोठा पुरस्कार दिला पाहिजे. आणि हे चोर सापडणार आहे तुम्हाला सांगतो, यांना सोडणार नाही. त्या काटा मारलेला ऊस कुठं जातो हे मला माहिती आहे. आणि त्याच पद्धतीनं जर या जीएसटी विभागानं इमानदारीनं काम करायचं ठरवलं, रस्त्यावरनं साखरेची जी वाहतूक होते त्या प्रत्येक साखरेच्या ट्रकच्या जर पावत्या तपासल्या तर बिगर पावतीचा जीएसटी न भरलेली साखर सापडली तर 100% समजायचं ही रिकव्हरी चोरलेली साखर. कारखानदारांनी ब्लॅक मध्ये पावती न देता रोख रोख पैशानं विकलेली ही साखर आहे, कारण त्यांनी ती चोरलेली आहे, त्याचं त्याला रिसीट देता येत नाही. अशा पद्धतीनं खुले आम साखर कारखानदारीमध्ये चोऱ्या केल्या जातात आणि ते आम्ही बघत बसतो. त्यातलेच काही पैसे निवडणुकीच्या काळामध्ये आमच्यावर उधळले जातात, त्यातल्या थोड्या पैशाची आम्ही दारू पितो आणि त्यातल्याच थोड्या पैशाचं धाब्यावर चिठ्ठी घेऊन एखाद्या धाब्यावर जेवायला जातो.